हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सर्वांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि रविवारी आम्ही निघालेलो आहे कामठीच्या मठामध्ये. कामठीचं रामकृष्ण मिशन आश्रम आहे, तिथेच आम्ही जाणार आहोत. चला या, लवकर लवकर या. तर मी अहोंना खूप घाई करत होती की चला चला म्हणून, वेळ झालेला होता त्यामुळं. निघालो आम्ही आता मठामध्ये जायसाठी. काहीतरी प्रसाद वगैरे घेणार आहोत आम्ही आता इथे थोडं थांबून. हो, उतरत आहे आणि प्रसाद घेऊन येत आहे माताजींसाठी मठात. इथे काहीच दिसत नाही. इथे एक हॉटेल दिसत आहे, तिथनं काहीतरी घेऊ म्हटलं. कामठीचा मठ आमच्या घरापासून 13 किलोमीटर अंतरावरती आहे. तर आम्ही निघालेलो आहे. बघा किती छान अशी हिरवळ पसरलेली आहे सगळीकडे. आणि हा मठ आहे कॅन्टोन्मेंट एरियामध्ये, त्यामुळे इकडे अगदी शांतता असते. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे, अगदी गेटमध्येच आहो. इथे गेटमध्ये कोणी नसतं, त्यामुळे आपल्यालाच खाली उतरून गेट उघडावं लागतं. हे रामकृष्ण शारदा मिशन आहे आणि इथे मिशनची शाळासुद्धा आहे, गर्ल्स हायस्कूल आहे. खूप छान असं इथलं वातावरण आहे शाळेचं पण. आणि इथे पूर्ण माताजी असतात इथे. तर चला तुम्ही आतमध्ये आणि बघा किती सुंदर असं वातावरण आहे इथलं. तर आम्ही नेहमी येत असतो इथे. तर आज आम्ही जेव्हा आलो तेव्हा मोठ्या माताजी इथे नव्हत्या. तर हे बघा इतकं मोठं मंदिर आहे हे आणि ही इकडे शाळा आहे. लहान माताजी होत्या इथे, त्यांच्याशी भेटलो वगैरे आम्ही, प्रसाद वगैरे घेतला आणि ते काही शूट नाही केलं कारण नाही करू शकत काही काही वेळेस शूट. तर आता आम्ही निघालो नागपूरसाठी.
तर निघताना माताजींनी खूप साऱ्या पपया दिल्या आम्हाला, कारण इथे नुकतंच एक झाड पडलं होतं आणि त्याला खूप लटापट पपया लागलेल्या होत्या. तर माताजी म्हणाल्या की घेऊन जा, तर त्या घेऊन आल्या. मी त्याचीसुद्धा रेसिपी आपल्याला दाखविणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यानंतर आम्ही रात्री गेलो मार्केटमध्ये बैल आणायला. इथे आम्ही बैल घ्यायला आलो आहे आणि हे दादा हे आमचे सबस्क्रायबर आहे.
आहे नुसतं चालू, आता तुमचं टाकणार.
सुंदर आहे. हे बैल आहे 700 रुपये जोडी.
रेड करणं सुरू आहे ना, काही होत नाही.
सब चालू आहे. मान्यता.
इथे देवीचे मुखवटे पण आहे यांच्याकडे छान छान. आणि हे देवींच्या पायल्या पुण्याला आहे.
300 रुपये.
इकडे पहा ganpati तयार होत आहे मस्त आणि मार्केट असं सजलेलं आहे. बघा इथे पण आहे बैल. इकडे पहा असे
मी चाललो, तू तिकडे चालली आहे ना.
इथे पहा असं भजनी मंडळ आहे. हा मोठा उंदीर मामा, ganpati बाप्पा, ते काही तयार होत आहे. अजून इथे तयार व्हायचीच आहे ही मूर्ती. इथे अजून यांची रंगरंगोटी व्हायची आहे. हे बघा किती मोठे आहे इथे. हा ganpati बघा. आणि इथे बघा किती सारे ganpati आहे. हा बघा किती मोठा आहे. तर आम्ही हे बैल घेतले आहे. तर आम्ही ही बैलांची जोडी घेतलेली आहे बघा. <laughs> खूप गर्दी आहे गणपतीसाठी मार्केटमध्ये.
खूप छान छान ganpati आले आहे.
आमच्या मागे सुद्धा पहा इकडे ganpati आहे.
हे आहे दुसऱ्या दिवशीचं शूट. तर इथे छान मी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे आणि छान रांगोळी काढून घेतलेली आहे, कारण आज आहे अमावस्या, पिठोरी अमावस्या आणि आज पोळासुद्धा आहे. तर असं छान अमावस्येच्या दिवशी तुम्ही आपल्या घराच्या उंबरठ्याला छान हळदीचं लेपन करा, छान रांगोळी काढा, दारामध्ये दिवे लावा. आणि ही बैलांची जोडी आमच्या दारातून जात आहे पोळ्यासाठी. तर आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या दिवशी आमच्याकडे काहीतरी असं गोड बनवतात तर आणि काही भजे किंवा वडे. तर मी बनवणार आहे उडदाच्या डाळीचे वडे आणि पपईचे बोंड. तर ही पपई मस्त ताजी ताजी आम्हाला मिळालेली आहे. मठात गेलो होतो ना त्या दिवशी, कामठी मठामध्ये, तर तिथे माताजींनी दिल्या आम्हाला, खूप साऱ्या दिल्या होत्या. आधी पपई छान धुवून घेतली, कारण माती वगैरे लागलेली होती पपईला. त्यानंतर छान सोलून घेतली आणि बघा किती कमी बिया आहे याच्यामध्ये. तर आता मी याचे बारीक काप करून घेणार आहे आणि ते मग छान कुकरला लावणार आहे. पपई कुकरला लावताना थोडं पाणी टाकायचं, जास्ती पाणी टाकायचं नाही, कारण पपईमध्ये सुद्धा पाणी असतं. नाहीतर काय होईल की कुकरच्या बाहेर पाणी येतं मग, त्यामुळं कमी पाणी टाकायचं. तर बघा इथे मी थोडं पाणी टाकत आहे. आता कुकरला छान 2 ते 3 शिट्ट्या येऊ दिल्या, कारण छान अशी मऊ पाहिजे आपल्याला ती पपई, अशी गळून गेल्या पाहिजे. तर 3 शिट्ट्या काढून घेतल्या छान दणकून. आणि आता तोपर्यंत मी काय करते की उडदाच्या डाळीच्या वड्याची तयारी करत आहे. तर डाळ भिजत टाकली होती एक 2-3 तास, त्यानंतर ती अशी उपसून ठेवली एका चाळणीमध्ये आणि आता आपण बारीक करून घ्या. तर याच्यामध्ये बारीक करताना लसण, मिरची आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता हे सगळं डाळ वाटतानीच मी वाटून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा, सोप, खसखस, जिरं आणि मीठ. त्यानंतर असं कडकडीत तेल असं टाकायचं याच्यामध्ये गरम झालेलं, त्यामुळे असे खुसखुशीत होतात आपले वडे ते डाळीचे. आणि छान असं फेटून घ्यायचं, जितकं जास्ती फेटाल तितके मस्त हलके होतील हे वडे. तर मी मस्त फेटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही किती छान असं हलकं झालेलं आहे पीठ. आणि तळहाताला पाणी लावायचं आणि बोटालासुद्धा पाणी लावून एक छिद्र करून घ्यायचं मध्ये आणि छान गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. मध्ये छिद्र केल्याने काय होते, मध्ये सुद्धा छान शिजून जातात वडे, मध्ये कच्चे राहत नाही मग. आणि मंद आचेवर थोडे तळून घ्यायचे. आधी मोठी गॅस केली होती मी, त्यानंतर मंद आचेवर तळून घेतले मस्त, असं सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे.
इकडे छान मंद आचेवरती वडे शिजत आहे आणि त्याच वेळेस कुकरही थंड होऊन गेलेला होता, तर मी वाफ काढली त्याची आणि आता मॅशरनी छान असं मॅश करून घेत आहे. आपले वडे पण होऊन गेले आहे इकडे तयार. तर मी आता वडे काढून घेतले. आता जे पपईचं मिश्रण तयार झालेलं आहे, शिजवलेलं आहे आपण, त्यामध्ये आता आपण 2 वाट्या मी साखर टाकलेली आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार साखर टाका, तुम्हाला किती गोड कमी गोड लागत असेल त्यानुसार. आणि असं मिक्स करून घेतलं आणि परत ते गॅसवरती शिजवायला ठेवलं. याला छान पाक येऊ द्यायचा आहे. आता बघा आपलं मिश्रण कसं पांढरं दिसत होतं ना, आता इथे बघा थोडं लालसर आलेलं आहे. हे छान असं साखरेमध्ये शिजवून घेतलं आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता. असं छान शिजलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमच खसखस टाकली मी, 1 चमच सोप आणि ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार, आणि रवा टाकला मी. रव्याने काय होते, कुरकुरीत होते आपले बोंडं. तर इथे मी 3 ते 4 चम्मच रवा टाकलेला आहे आणि त्यानंतर 2 वाटी मी कणिक टाकलेली आहे आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये तुम्ही वेलची पूड आणि थोडं मीठसुद्धा टाकायचं आहे, अगदी चवीला. ते मी विसरली दाखवायचं. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर असं थंडगार व्हायसाठी एका परातीमध्ये मी पसरवून ठेवलेलं आहे. आता हे थंड झाले की आपण त्याचे बोंड तयार करणार आहोत. तर बघा, हे आता मी थंड करायसाठी ठेवलं हवेमध्ये फॅनखाली, कारण ते आपण जेव्हा बोंड टाकू तर आपल्या हाताला ते भाजेल म्हणून. आणि आता छान असे छोटे छोटे बोंड मी तयार करून घेतले, पपईचे बोंड. तर खूप छान अशी इझी आणि खूप टेस्टी होणारी अशी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आमच्याकडे दरवर्षी पुरणाचा नैवेद्य असतो बैलपोळ्याला, परंतु यावर्षी बोंड केले मी पपईचे, कारण खूप साऱ्या पपया मिळालेल्या होत्या प्रसादाच्या रूपामध्ये. हे बोंड तुम्ही कोहळ्याचे सुद्धा करू शकता, काशी कोहळ्याचे. तर बघा असं सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेतले मी. तर आता आमचा इथे स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे, नैवेद्यही काढले आम्ही आणि आता आम्ही पूजेची तयारी करणार आहोत. इथे आम्ही मांडणी करून घेतलेली आहे. काल मी बैल आणले होते ते बघा, हे मातीचेबैल आहेत आणि यांचीच पूजा आम्ही करणार आहोत. तर इथे मांडणी करून घेतली आहे आणि प्राची आता इथे पूजा करीत आहे. तर इथे मी तुम्हाला बैलपोळ्याचं मी तुम्हाला महत्त्व अगदी थोडक्यात सांगते. तर बैलपोळा हा सण शेतकरी आणि बैलाचं नातं सांगत असतो. बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उपवास करतात, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवितात, त्यांची पूजा करतात. आधीच्या काळात बैलाशिवाय शेती होतच नव्हती. आताच्या या आधुनिक युगात तर खूप यंत्र आलेली आहेत. हा आपला एक पारंपरिक सण आहे. आता शहरात तर बैलांच्या जोड्याही मिळणे दुर्लभ झालेले आहे.
तर मग मैत्रिणींनो, आम्ही असा केला बैलपोळ्याचा सण साजरा. तर हा video आपल्याला जरा जरी आवडला असेल तर एक लाईक जरूर करा मैत्रिणींनो, आणि video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.